सहकार भारती सांगली व सांगली जिल्हा सह पतसंस्था फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली यांच्या वतीने सहकार प्रशिक्षण शिबिर आयोजित कार्यक्रमांमध्ये आमदार सुधीरदादा गाडगीळ, कर्मवीर पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील, पृथ्वीराज बाबा पाटील. या कार्यक्रमादरम्यान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांनी सुधीरदादा गाडगीळ यांना पुढील सहकार अधिवेशन हे शिर्डीला होत असल्याने सुधीरदादा गाडगीळ आपण व आपल्याला साईबाबांची विशेष कृपा आहे, असं पृथ्वीराज बाबा पाटील यांनी मिश्किलपणे टिप्पणी केली व पुढील सहकार अधिवेशन हे शिर्डीमध्ये होत असल्याने पृथ्वीराज बाबा पाटील यांनी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना आमच्यासाठीही आमदार होण्याचा आशीर्वाद मागावा अशी विनंती केली. उपस्थितांमध्ये एकच चर्चा रंगली. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज मराठी.
आमच्या पक्षाला काय साईबाबा पावले नाहीत आणि इथं मला देखील पावले नाहीत. दादा, तुम्ही नशीबवान आहात, तुम्हाला तीन वेळाला साईबाबा पावलेत. तुम्ही जाताय का नाही मला माहित नाही शिर्डीला, परंतु सांगलीच्या गणपतीवर तुमची श्रद्धा आहे आणि गणपतीचे आशीर्वाद तुम्हाला सातत्याने मिळत आहेत, हे मी अनुभवानं आणि एक साक्षीदार म्हणून सांगतो. परंतु आता तुम्ही तीन वेळा आमदार झालेला आहात, या तिसऱ्या वेळेलाच तुम्ही थोडंसं तुमची अनुत्सुकता दर्शवलेली होती, पुन्हा उभा राहण्याचं का नाही नाही, परंतु आता हे अधिवेशन शिर्डीत होते. मी तुम्हाला एक विनंती करेन की ह्या अधिवेशनाला तुम्ही आवर्जून जावा आणि साईबाबांच्या समोर माझ्यासाठी माथा टेका. मला तीन वेळा संधी दिली आहे, आता तिसऱ्या वेळा मात्र पृथ्वीराज पाटलांना सांगलीची सेवा करण्याची संधी दादा तुम्ही त्या ठिकाणी आशीर्वाद मागा. तुम्ही मागितला तर निश्चितपणानं साईबाबा मला पावतील असा एक विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि एक खऱ्या अर्थानं आज सहकार, जे सहकाराची तत्व आहेत ते सहकाराची तत्वानुसार सबका साथ सबका विकास जसं जी घोषणा आहे आपल्या केंद्र सरकारची, तशी आता खरं म्हणजे विना सहकार नाही उद्धार. आणि सहकारी चळवळीमध्ये सर्वच घटक सर्वच पक्ष एकत्र येऊन आपण जसं आज या ठिकाणी आम्ही तुम्ही सगळ्या आम्हा सर्वांना बोलवलं आणि एक चांगली सुरुवात या सहकार दिंडीच्या सांगलीपासून होती आहे. आणि मला वाटते की हे वातावरण पुढच्या काळामध्ये राज्यामध्ये असंच एक चांगल्या पद्धतीनं सहकार आणि इतर विकासात्मक क्षेत्रासाठी एकजुटीचे राहो, हीच या निमित्तानं मी सदिच्छा आणि शुभेच्छा आणि माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी मला बोलवलं, आमचा सन्मान केला आणि या सहकार दिंडीच्या शुभारंभाचा, सांगलीतील नगरीच्या शुभारंभाचा एक साक्षीदार होण्याचं भाग्य मला तुम्ही सर्वांनी दिलं, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद मानून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
धन्यवाद साहेब.